कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ हा आत्तापर्यंत शासनाने किंवा विभागाने परत घेतलेला नाही आहे. हा माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती चार हफ्ते असतील, पाच हफ्ते असतील, काहींना सहा हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता. त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा नऊ ऑक्टोबरला दिलेला होता. डिसेंबर महिन्याचा आम्ही पंचवीस ते तीस डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याच्यामुळे कुठंही आम्ही आत्तापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे. याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये. आम्ही कोणाचाही लाभ आत्तापर्यंत परत घेतलेला नाही आहे. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही आहे.
तर आज सव्वीस जानेवारी आहे आणि हा मेसेज आपण इथे पाहू शकता. जवळजवळ सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सातवा हप्ता देखील येऊन पडलेला आहे. म्हणजेच सातवा हप्ता जो आपल्या जानेवारी महिन्यातील लाडक्या बहिणींचा जो सातवा हप्ता होता त्याची त्याचे एकूण पंधराशे रुपये आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आलेले आहेत. तर तर लाडकी बहीण योजनेबद्दल जो सातवा हप्ता आहे तो नाही आणि नाही आला तर कधीपर्यंत येईल, जमा होईल आणि हा सातवा हप्ता एकूण किती रुपयाचा आहे, पंधराशे रुपयाचा आहे का एकवीसशे रुपयाचा आहे, याची देखील सर्व महिलांना उत्सुकता लागलेली आहे. तर हा पण तर आपल्यासमोर आपण हा मेसेज पाहू शकता. हा मेसेज आहे सॅटरडे पंचवीस जानेवारी, म्हणजेच हा कालचा मेसेज आहे आणि हा दहा वाजून चोपन्न मिनिटांनी म्हणजेच काल सकाळी हा मेसेज आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, dear customer, D B T government payment of पंधराशे रुपये credit credited in your account. तर पहा, डी बी टीद्वारे म्हणजेच हे जे पैसे आहेत, तर हा मेसेज लाडक्या बहिणीचा आहे. तर काल सकाळी अकरा वाजता म्हणजे जवळजवळ अकरा वाजायच्या सुमारास दहा वाजून चोपन्न मिनिटांनी पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तुम्ही इथे सॅटरडे हा शनिवारी पंचवीस जानेवारी तारीख आणि वार देखील तुम्ही इथे पाहू शकता. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर या योजनेचा जानेवारीचा जो हप्ता आहे तो एकूण किती रुपयाचा किती रुपयाचा जमा झालेला आहे, तर एकूण पंधराशे रुपयाचा जमा झालेला आहे. ते तुम्ही इथे आत्ताच पाहिलं आहे. आपल्याला आपल्या एका पात्र लाडक्या बहिणींनी हा त्यांचा आलेला मेसेज आपल्याला इथे शेअर केलेला आहे.
तर पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहीण योजनेचा जानेवारीचा जो हप्ता आहे तो हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तो हप्ता एकूण पंधराशे रुपयाचा आलेला आहे का एकवीसशे रुपयाचा आलेला आहे, तर हा संभ्रम, हा प्रश्न आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आलेला आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा जो जानेवारीमधील सातवा हप्ता आहे तो एकूण किती रुपयाचा आला आहे तो आपण इथे समोर पाहणार आहोत. तर आज कालची ही न्यूज आहे. तर लाडकी बहीण योजना नेक्स्ट इन्स्टॉलमेंट म्हणजेच नेक्स्ट इन्स्टॉलमेंट म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणींना सातवा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी ही नेक्स्ट इन्स्टॉलमेंट असणार आहे आणि ज्या ज्या बहिणींना सहावा हप्ता आला नाही त्या बहीण त्या लाडक्या बहिणींना सहावा आणि सहावा आणि सातवा हप्ता हे दोन हप्ते एकत्रित येणार आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजना नेक्स्ट इन्स्टॉलमेंट. तर काही दिवसांपूर्वीच महिला व बालविकास खात्याकडे तीन हजार सातशे कोटींचा चेक दिल्याची माहिती अजित पवारांनी दिली होती. तर त्यानुसार सव्वीस जानेवारीपासून पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असंही सांगितलं होतं. तर पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर महिला व बालविकास खात्याकडे तीन हजार सातशे कोटींचा चेक दिला होता असं अजित पवारांनी मागं सांगितलेलं होतं. आपण त्याबद्दल देखील व्हिडिओ बनवलेला आहे, पाहिला नसेल तर तुम्ही आय बटनमध्ये इथं लिंक देतो, तिथून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर सव्वीस जानेवारीपासून पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असं सांगितलं होतं, परंतु सव्वीस जानेवारीच्या अगोदरच म्हणजेच तेवीस जानेवारीपासूनच पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, हे आपण इथे पाहिलेलं आहे. तेवीस तारखेपासून पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहा, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर लाडक्या बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष होते. तर सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार असल्याचं सांगितलं होतं. तर त्याप्रमाणे आजपर्यंत म्हणजेच चोवीस जानेवारीपासून आजपर्यंत, आज आहे सव्वीस जानेवारी, तर आजपर्यंत जवळजवळ सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकूण पंधराशे रुपये जमा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तर पहा, एकूण जवळ म्हणजेच मित्रांनो जवळजवळ सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. हा सातवा हप्ता जमा झालेला आहे. तर मला माझ्या लाडक्या बहिणींनी, पात्र लाडक्या बहिणींनी कमेंटमध्ये सांगायचं आहे की कोणत्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले नाहीत आणि कोणत्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ladki bahin yojana seven instalment of January, हा जानेवारीमधील जो सातवा हप्ता आहे तर याबद्दल आपण इथे सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर महाराष्ट्राची महाराष्ट्र सरकारची अतिमहत्त्वाकांक्षी योजना असलेल्या लाडक्या बहिणीचा जानेवारी महिन्याचा म्हणजेच हा सातवा हप्ता, जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हा जानेवारी महिन्याचा जो सातवा हप्ता आहे तो सव्वीस जानेवारीपर्यंत देण्याचं जे आश्वासन होतं ते अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेलं होतं आणि त्यानुसार चोवीस जानेवारीच्या सायंकाळपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर पहा, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं, तर तेवीस ते चोवीस जानेवारीपासून सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली होती आणि असं सांगितलं होतं की सव्वीस जानेवारीपर्यंत हा सातवा हप्ता सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होईल अशी देखील माहिती सांगितली होती. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा सातवा हप्ता जमा झालेला नाही त्या लाडक्या बहिणींनी काहीच घाबरावायची गरज नाही. तर आज सकाळी किंवा दुपारपर्यंत किंवा रात्रीपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे दीड हजार रुपये जे सातव्या हप्त्याचे आहेत ते जमा होणार आहेत. तर त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणीला घाबरायची गरज नाही आहे. लाडक्या बहिणींनो, जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमचे पैसे आले की नाही अशा, तर ते कोणत्या पद्धतीने चेक करायचे, तर कोणकोणत्या लाडक्या पात्र बहिणींचे पैसे आलेले नाहीत आणि कोणकोणत्या पात्र बहिणींचे पैसे आलेले आहेत ते तुम्ही मला लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ कोणत्या माहितीवर बनवायचा आणि कशा पद्धतीने बनवायचा आणि तो व्हिडिओ ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे आले आणि ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे नाहीत आले या दोन्ही लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर मला कमेंटमध्ये लगेच सांगायचं आहे की कोणत्या पात्र लाडक्या बहिणी कोणकोणत्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे आले. ज्यांच्या खात्यावरती पैसे आले त्यांनी मला सर पैसे आले असा मेसेज इथे पाठवायचा आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे सहा हप्ते देण्यात आलेले होते. तर लाडक्या बहिणींना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा होती. तर लाडक्या बहिणींना सहा हप्ते म्हणजेच पंचवीस डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींना सहा हप्ते देण्यात आलेले होते आणि हा जानेवारीचा जो सातवा हप्ता आहे तो आतापर्यंत चोवीस ते तेवीस ते चोवीस तारखेपर्यंत जवळजवळ सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा हप्ता वितरित केलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जवळजवळ हा सातवा हप्ता देखील येऊन पडलेला आहे. जी लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तर पात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या थेट आधार लिंक असलेल्या खात्यात हा हप्ता प्राप्त झालेला आहे. तो आपण आपल्या सरकारने तो हप्ता वितरित केलेला आहे. तर हा जो आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, हे जे पैसे आहेत ते डी बी टीद्वारे म्हणजेच आधार कार्ड लिंकद्वारे आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होत असतात, हे तर सर्वांना माहीत आहेच. तर पहा, लाडक्या बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे म्हणजे सातवी इन्स्टॉलमेंट आहे ती पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जवळजवळ सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे हा हप्ता वितरित केलेला आहे. तर आता आपण इथे खाली लाडक्या बहीण Ladki Bahin इन्स्टॉलमेंट डेट्स पाहणार आहोत. म्हणजेच लाडक्या बहिणींना कोणकोणत्या तारखेला जे जे हप्ते आपले हप्ते आलेले आहेत, जमा झालेले आहेत, ते हप्ते इथं आपण सविस्तर पाहणार आहोत. तर पहा, इन्स्टॉलमेंट इथे दिलेले आहेत आणि इथे डेट दिलेली आहे. तर पहिली इन्स्टॉलमेंट जुलै महिन्याची आणि सेकंड इन्स्टॉलमेंट ऑगस्ट महिन्याची ही आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान एकदाच दोन महिन्याची जुलै आणि ऑगस्ट अशी रिलीज करण्यात आलेली होती. म्हणजेच थेट आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती एकूण तीन हजार रुपये जुलै आणि ऑगस्ट असे दोन महिन्याचे पाठवण्यात आलेले होते. दुसरी तिसरी इन्स्टॉलमेंट जी आहे ती सप्टेंबर महिन्याची, तर ती पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान एकूण पंधराशे रुपये. तर ही सिंगल इन्स्टॉलमेंट म्हणजे ही एका महिन्याची इन्स्टॉलमेंट होती, एका महिन्याचा हप्ता होता. तर एका महिन्याचा हप्ता दीड हजार रुपये हे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पाठवण्यात आलेले होते. चौथी इन्स्टॉलमेंट जी ऑक्टोबर महिन्याची होती आणि पाचवी इन्स्टॉलमेंट जी नोव्हेंबर महिन्याची होती ती सुद्धा एक रकमी तीन हजार रुपये, दोन महिन्याचे तीन हजार रुपये चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले होते. आणि सहावी इन्स्टॉलमेंट जी डिसेंबर महिन्याची होती ती पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दीड हजार रुपये सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आलेले होते. आणि हा जो आत्ताचा म्हणजे जानेवारीचा जो सातवा हप्ता आहे, ही सातवी इन्स्टॉलमेंट आहे, ती पंचवीस जानेवारी पर्यंत म्हणजेच पंचवीस जानेवारी रोजी देखील सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. तर ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे दीड हजार रुपये सातव्या हप्त्याचे जमा झालेले नाहीत त्या लाडक्या बहिणीने घाबरायचं काहीच गरज नाही आहे. तर त्यांना देखील आज रात्रीपर्यंत त्यांच्या खात्यावरती हे दीड हजार रुपये जमा होणार आहेत. तर मला ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आत्तापर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही तर त्या लाडक्या बहिणीने मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की माझे सर पैसे अजूनही जमा झालेले नाहीत, किंवा ज्या ज्या लाडक्या बहिणीचा सहावा आणि सातवा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी देखील मला इथे कमेंटमध्ये सांगायचं आहे, तर जेणेकरून मी त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती त्यांना देण्याचा प्रयत्न प्रयत्न करेल. तर हा होता आजचा आपला अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.